आपण बघूया त्या होडीला पण काय आहे, तर पूर्ण बसून आली होडी.
उभा करा उभा.
तर राजेंद्राची होडी ना पूर्ण पाण्यामध्ये बसली आहे. ती बघा बहुतेक पूर्ण खालती गेली आहे पाण्याच्या इथे. आणि जवळा बघूया आपण किती आहे. तर राजन दादाला पण, राजना किती डोलीचा जवळा आहे हा? 2 डोलीचा ना. बघा राजन दादाच्या पण होडीला बघा 2 डोलीचा जवळा बघा किती आहे. हे सर्व माणसं इथे बहुतेक जण आहेतच. प्रत्येक होडीच्या बघा इथे ना 3-3 4-4 माणसं दिसतील. आणि तिकडे जवळा पण घालत नेतात ते बघा किती दूरपर्यंत नेतात ना जवळा घालायला, भरपूर चालायला लागतो. जवळच्या जवळ नाही आपली खलाटी. इकडे बघा कांता आहेत ना जवळा घालतात बघा सुकत. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो आजचा व्लॉग काही खास असणार आहे, कारण आज ना आपल्या bankot khadiमध्ये, आज bankot khadiमध्ये ना आपण डोल मासेमारी करतो. तर डोल मासेमारीला ना भरपूर असा जवळा म्हणजे कोळीम आलेला आहे. तर तुम्हाला ना मी आज प्रत्यक्षात तिकडे नेऊन दाखवतो आणि त्यामागची जी महिलांची जी आपल्याला जी मदत असते ना, दूरपर्यंत आपल्याला जवळा सुकत न्यायला लागतो, तर तुम्हाला मी आज प्रत्यक्षात दाखवतो किती त्याला कष्ट असतात ते. तर चला जाऊन पण प्रत्यक्षात बघूया किती जवळा आला आहे तो. चला हे बघा आपण ना जिथे होड्या आल्यात ना ज्या जवळा घेऊन, ते तुम्हाला मी ठिकाण दाखवतो. आणि इथे सर्व ना हे बघा इकडे तयारी करतात आहेत. म्हणजे एक आपल्या इथे एक पटांगण आहे जिथे आपण जेटी म्हणतो, त्या जेटीच्या इकडे ना आपल्याला सुकत घालण्यासाठी असे खलाटी नाही आहे, त्यासाठी ना सर्वजण आहेत ना हे बघा अशा प्रकारे कागद असतात ना ते अंतरतात आहेत. सर्वांची तयारी चालू आहे, दिसत असेल तुम्हाला. इकडे सर्व आहेत ना ते कागद वगैरे अंतरून घेत आहेत. म्हणजे कागद अंतरल्याच्या नंतर ना जशा होड्या येतील ना तशा सर्व मग कोलिम घालायला सुरुवात करतील. तर इकडे बघा 1-2 होड्या आहेत ना तिथे आलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवतो नेऊन. माझ्या काकांची पण होडी आलेली आहे, तर आपण जाऊन प्रत्यक्षात बघूया किती जवळ आहे तो. आणि इकडे ना खूप असे कष्ट करायला लागतं, कारण एवढ्या दूरवरून ना तिथपर्यंत न्यायला लागतो. जवळा असतो तो सुकट घालण्यासाठी. आणि बघा काकांच्या होडीमध्ये प्रेम पण आहे. प्रेम किती आहे जवळा? बापरे बघा पूर्ण जवळाने भरला आहे बहुतेक तरी. बघा इकडे 3 इकडे दिसते, हा एक आहे, तो 2 आहे आणि ते तिकडे तिसरा. म्हणजे 3 काकांनी 3 नाही 2 डोले लावलेला, पण एक फोडून घेतलेला आहे मावरा. तिकडे बघा रुपेश दादा पण आणतोय. इकडे खूप म्हणजे इथून ना तिथपर्यंत असं दूर न्यायला लागतो. आणि इकडे बघा जागा पण बरोबर नाही न्यायसाठी. तिकडे मकरंद दादा पण आहे आणि रुपेश दादा पण आहे, आणि तिथे दूरपर्यंत असं न्यायला लागतो. आता सर्व आहेत ना कागद वगैरे घालतायत, नंतर हा जवळ आहे ना तो तिथपर्यंत नेतील सुकत घालण्यासाठी. तर तुम्हाला दाखवतोय बघा.
तर अजून तिकडनं होड्या येतात आहेत, ते बघा बाहेरून इकडनं अजून होड्या येतात आहेत. आपण तुम्हाला दाखवतो सर्वांना किती जवळा आहे तो. आपण रुपेश दादाचा पगार आहे ना तिकडे पण जाऊन बघूया आपण, आपल्याला समजेल तिकडे रुपेश दादा आणि आपला मकरंद दादा पण आहे. आपल्या या काकांच्या होडीमध्ये बघितलं आपण, हे बघा हे 1 2 आणि 3, म्हणजे पगारामध्ये बघा तीन हे आहेत वजे आहेत घेतलेले. आणि रुपेश दादांनी पगारातच कागद वगैरे आणले ते घालायला. हे बघा रुपेश दादांनी पण मला वाटतं एक काय 2 डोल लावलेले वाटते, 2 डोले ना रुपेश दा, 2 डोली. बघा इकडे आपण बोलतो जवला मारायचं असलं ना की एकट्याचं काम नसतं, तर महिलांची मदत खूप लागते, कारण सर्व तिकडे महिला बघा कागद वगैरे सर्व अंतरतात आहेत. अजून गावातून भरपूर महिला येतात आहेत, कारण आपल्या सर्वांच्या होड्या आहेत ना त्या इकडेच आणतात सुकत कोलिम घालण्यासाठी जवला. हे बघा रुपेशाच्या होडीमध्ये पण आपला जवळा दिसतोय. आणि हे बघा इकडनं पण आणखीन एक होडी येते, मला वाटतं ही कल्पेशची होडी आहे. पटापट पटापट येतात ते बोलवत आहे, कारण कोलिम लवकर सुकायला पाहिजे. आणि आज आहे ना जो आपण हे बोलतो ना मकान असतो ना, म्हणजे ढगाळ वातावरण आहे ना खूप खराब आहे. आणि बघा इकडे कल्पेशची जी फॅमिली आहे ना ती पण वाट बघते आहे कोलिम कधी घेऊन येतात ते. कल्पेश किती डोल लावलेले आज?
दोन
2 डोल लावले ना.
दोन डोली लावलेली.
काय पंढरी का आहे का नाही काय
हा मच्छी भरपूर आहे आम्हाला. जवला आहे, जवला कोलिम.
जवळ आहे ना? हा बघा पंढरी का आपल्याला दाखवत आहेत,
हा कोलिम आहे बघा. इथे खाली काय बोचका, दोन दोन बोचके आहेत.
म्हणजे 2-2 वजे आहे ना कोलिम.
हा
बघा मेहनत बघा किती या पटची आहे ती. बघा सर्वजणांना आता अशा प्रकारे येतील आणि या टोपल्यामध्ये जवळा घेऊन ना तिथे सुकत घालण्यासाठी नेतील. तर पंढरी आका बघा आता आहे ना तुम्हाला दाखवेल ओतून जवळा. दोनच डोल लावलेलास काय मग?
हा दोनच डोले लावले, दोन मध्ये फोडून घेतले.
मग फोडून घेतलीस वजी? मग दोन्ही डोलीचे 2-2 वजी घेतली आहेत फोडून.
ये
हा वातावरण पण खराब आहे ना जरा
हो आज सुकल अशी आज नाही जरा.
हा बघा जवळा बघा, हा बघा जवळा टाकतात पंढरी आका.
हे बघा ते टोपले टोपले, तो पण आजच आलाय आणि आजच आलाय आणि आम्हाला सरपंचाची
आजच आलाय ना, आजच पहिल्यांदाच आलाय बघा जवळा. पूर्ण हा सीझन आहे ना फुकट गेला आहे आणि आपल्याला आज पहिल्यांदाच जवळा भेटलाय, तो पण वातावरण खराब आहे.
काय सरपंच काय टोपले नाही तुझी
तर बघूया आज कोळीम आपला सुकेल की नाही काय सांगू शकत नाही, पण लवकर आलाय मला असं वाटतंय सुकेल म्हणून.
टोपली नाही आणायची. हा
हा बघा इकडे जवळा आहे पूर्ण. आणि ते बघा सुकत घालण्यासाठी असा पांढरा शुभ्र दिसायला पाहिजे ना, म्हणून ते स्वच्छ असा धुता सुद्धा.
पंढरी आहेत ना ते धुतातच जवळा.
हे बघा, आता आम्हाला 2-3 उदाहरण मिळाला नाही, आजच ह्याच उदाहरण मिळाला.
साप आहे ना कोलिम, पण साप आहे ना. काका सांगतायत 2-3 उदाहरण फुकट गेलेत, पण ह्या उदाहरणामध्ये सर्वांना भेटला मला वाटतं आजच्या दिवसात ना.
2-3 उदाहरण फुकट गेली, आजच भेटला आहे तो पण. आता वाल ऊन नसल्यामुळे काय सांगू नाही शकत सुकेल की काय होईल.
ऊन आहे ना बघा, वातावरण बघा खूप खराब आहे, असे काले काले ढग आलेले आहेत, तर सुकेल की नाही काय सांगू शकत नाही. पण आता नाही नाही करून 10 एक वाजायला आले आहेत, ते बघूया सुकतोय की नाही दिवसभरामध्ये. आणि तिकडे सर्वांची अजून तयारी चालू आहे. आतापर्यंत ना 3च होड्या आल्या आहेत, ह्याच्या पाठीमागून ना अजून 2-3 होड्या जास्त येतील. तिकडे खूप सर्वजण आहेत ना, आपापली कागदपत्रे असते ना, म्हणजे ताडपत्रे आपण म्हणतो ना, ती सर्व अंथरून घेतात. आणि बघा तुम्हाला दाखवतो किती दूरपर्यंत न्यायला लागतो तो सुकत. इकडनं ना जे महिला असतात ना त्यांच्या हातामध्ये देतात टोपली, मग तिकडनं ते उचलून नेतात.
नेटवर्क कोपऱ्यात होता.
हा बघा जवळा.
वरती घातलं.
तिकडे सर्वांची तयारी चालली ताडपत्रे हाताळायची. तिकडे घाई बघा किती चालली आहे, अजून पटापट पटापट जवळा सुकायला पाहिजे ना, त्यासाठी बघा पटापट पटापट आहेत ना ते जवळा घेतात आहेत, टोपलीमध्ये टाकतात आणि सुकवायला नेतात आहेत.
दुसरा बोंबील आहे, बोंबील आहे, बोंबील.
बोंबील पण आहे ना त्याच्यात, हे बघा बोंबील पण आहे मावऱ्यामध्ये.
हा आलो. नाही.
टोपला दुसरा गिरू जास्त
हे बघा रोहित सका पण आले आहेत थोडं मदत करायला, कोलिम जास्त असल्यामुळे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की आपण एक दुसऱ्याचं काम नसतो, भरपूर जण म्हणजे यामध्ये महिलांचा पण आपल्याला मदत लागते आणि आपले जे पुरुष मंडळी असते ना त्यांची मदत लागतेच.
बोंबील
इकडे बघा बोंबील वगैरे पण आहे माझ्यामध्ये, बघा बोंबील आहे, कोळंबी आहे, पापलेट वगैरे पण भेटतात. पण पापलेट यावर्षी खाडी शिरालेच नाहीत ना जास्ती.
नाही आपलं
आपल्या बाणकोट खाडीमध्ये ना, बाणकोट खाडी याला सावित्री नदी असं म्हणतात, कारण सावित्री नदीचा जो आपण उगम असतो ना तर आपल्या खाडीच्या मुखातूनच झालेला आहे.
जरासं
हे बघा याच्यामध्ये बोंबील वगैरे पण आहेत, कालिटे पण आहेत, म्हणजे निवट्या आपण म्हणतो ना ते पण आहेत, पण ते बारीक बारीक आहेत.
ते लाल निवटे.
हे बघा कालिटे पण आहेत त्याच्यामध्ये, ते बारीक बारीक दिसतात आहेत.
टाका.
काय?
हे बघा ह्या होडीमध्ये पण ना जीवनदादा आणि रुपेश दादा बघा जवळा आहे ना तो टोपल्यामध्ये ओततात आहेत. तिकडे बघा आपले निवाका आणि जे अलकाकी आहे ना ती पण आले. सर्व आता महिला आहेत ना बघा, सर्व कागद वगैरे हातरून सर्व आलेले तिकडे आता. तर सर्वांची घाई गडबड चालली आहे कोलिम सुकवण्यासाठी लवकर. हे बघा सर्व आहेत ना जे आपल्या गावातील म्हणजे आजी असतील किंवा सर्व महिला वर्ग वगैरे असतील ना, तर सर्व इकडे आलेत आहेत. हे बघा आता प्रत्येक जण ना टोपली आहे ना ती नेईल आणि सुकत घालील. जवळा असतो ना तो कागदावरती सुकत घालण्यासाठी नेतील आता. हे बघा ह्याच्यामध्ये पण जवळा आहे बघा भरपूर. हे बघा पाण्यातला साप आपण मनेरी म्हणतो ना तो पण आहे बघा मनेरी. हा बघा जीवन दादा कालच आला मुंबईवरून आहे. जीवन दादा कोलिम घेऊन आला. वर्षभरामध्ये ना कोलमाचं नावच नव्हतं खाडीमध्ये, पण आज पहिल्यांदाच कोलिम आला आहे. तर मग वातावरण थोडं खराब आहे, देवाच्या आशीर्वादाने कोलिम आहे ना जवळा तर सुकायला पाहिजे, कारण थोडे दिवसच असतात ते लास्टचे भेटण्याचे मावरं. ते का वरती तुम्हाला मी दाखवतो, सर्वजण आहेत ना जवळ आहेत ना सुकत नेतात आहेत. हे बघा सर्व कांताकी वगैरे आहेत ना सर्व आहे तिकडे.
सरळ कॉलिंग घालायला आला.
कागद घातले घातरलात ना, कागद वगैरे हातरून घेतले बघा. जवळा या टोपलीमध्ये टाकलाय आहे, टोपली भरली ना की इकडनं सुकत नेतील. तेव्हा तिकडे सुकत पण घालतात, दाखवतो तुम्हाला मी. तेव्हा इकडे ना सुकत पण घालतात आहेत जवळा.
सुमती आमच्या ईशे मामूला बोल, आयशीनी हे मागलान गो पारात मागलान.
हा बघा जवळा आहे ना सुकत घालतात आहेत. हा बघा जवळा ना सुकत टाकलेला आहे. इकडे सर्व इकडे ताडपत्री पण हातरलेली आहे सर्वांचे. बघा पूर्ण मैदान आहे ना, मैदानावर पूर्ण ताडपत्री हातरलेली आहे. अजून ना सर्व तिकडनं आता टोपली घेऊन येतील, दाखवतो तुम्हाला परत एकदा मी किती मेहनत आहे ना त्याच्या पाठची. टोपलं मोठं मोठं टोपलं डोक्यावरती घेऊन तिथपर्यंत नेतात, तुम्हाला प्रत्यक्षात समजेलच आता. हे बघा सर्व आहेत ना आजी काकी वगैरे कोण असतील सर्व आहे बघा इकडे उभे आहेत आता. आता हे टोपले भरले ना तिकडे सुकत नेतील.
कोलिम सुकवायला या, कोलिम सुकवायला.
आजी बोलवतात कोलिम सुकवायला, जर कोणाला आवडत असेल ना तर कोलिम सुकवायला येत जा.
आणि इकडं ना ही भाटा नाही इकडे, म्हणजे पुढे गेलात ना तिकडे कालवा आहे, ते कालवांना पण सांभाळून आपल्याला यायला लागतो ना. बघा टोपली कशी नेतात ना उचलून, बघा शुभम नेतो इकडनं, किती मेहनत आहे ना दिसेल तिकडे. ही बघा तिकडनं पण कांता की पाण्यातून आणते जवळ आहे. तो शुभम तिकडनं नेतोय आहे, टोपली नेतो उचलून आहे.
ते ढावलं नको, त्यातलं ढावायचं काही तिथे न्या जाय, गाय बा हागाल. बाई तू जा वरती.
म्हणजे सर्वांची घाई गडबड उडाली आहे, जवळा आलाय तो.
आता वाट लावून हाकतील ते ढोरा.
हे बघा आपल्या काकांच्या होडीमध्ये पण बघा किती जवळा आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा जवळा,
पाणी वंडायचं
हे बघा काकांनी आहे ना होडीमध्ये जवळा ओतून घेतला आहे, आपण बघूया.
गावात हे काय बिगायचं?
हा बघा जवळा बघा होडीमध्ये.
नाही टोपल्यातच पाणी निघेल.
ते बघा तिकडनं पण राजनदादाची पण होडी आली आहे आणि होडी बघा पूर्ण बसली आहे पाण्यामध्ये. आपण बघूया त्या होडीला पण काय आहे, तर पूर्ण बसून आली होडी.
यांना इथं उभा करा उभा.
तर राजनदाची होडी ना पूर्ण पाण्यामध्ये बसली आहे. ती बघा बहुतेक पूर्ण खालती गेली आहे पाण्याच्या इथे. आणि जवळा बघूया आपण किती आहे तर राजन दादाला पण. राजना किती डोलीचा जवळा हा? 2 डोलीचा ना. बघा राजन दादाच्या आपण होडीला बघा 2 डोलीचा जवळा बघा किती आहे. अमराखान वगैरे सर्व टोपली इपली घेऊन आलाय अमराखा पण. कोलबाला पहिलाच आलाय ना कोलिम या खाडीत, या वर्षातला पहिल्यांदाच भेटलाय कोलिम आहे खाडीत. बघा सर्वांची घाई गडबड उडाली आहे. हे बघा राजेंद्राच्या होडीमध्ये ना संकुताई पण आली आहे बघा. हे बघा सर्व धुतात आहे तिथे. हा म्हणजे थोडा कालपट वाटला ना, म्हणजे कालसर असला ना कोलिम तर आपण चिखल वगैरे असला तर धुतो अशा प्रकारे. इकडे संकुताई वगैरे पण आली बघा पाण्यामध्ये. इकडे खूप दूरपर्यंत असा न्यायला लागतो. इथे बांधाळा आहे ना तो पण चांगला नाही आहे, दगडी वगैरे निघालेले आहेत, सांभाळून नेतात सर्वजण. हे बघा खोलवर पाणी असून सुद्धा इकडे संकुताई एवढ्या लांब आली जवळा धुण्यासाठी आणि साफ करण्यासाठी. त्याच्यामध्ये काय असेल ना कालीट वगैरे जे निवाड असते ना ते मासे काढले जातात. हे बघा जवळा बघा जवळा. आणि हे बघा याच्यामध्ये निवाडी पण आहेत, कालीट आहेत, आपला ढोमा आहे, हा बघा कोलबी आहे, बोंबील आहेत.
कोलबी आहे, बोंबील आहे, इजू पण आहे.
हा बघा कल्पेश ना नेतोय आपण सुकत घालायला नेला कोलिम आहे बहुतेक जणांनी. तिकडे जाऊया आता, बघूया आपण कशा प्रकारे सुकत घालतात जवळा तो. आपण बघितलं आपल्या होड्या आहेत ना तिथे तर सर्वांची घाई उडालेलीच आहे, पण तिकडे पण तुम्हाला दाखवतो, तिकडे पण बहुतेक जण ना जवळा ते सुकत घालत असतील. हे बघा ह्या टोपल्यामध्ये पण इथे जवळ कोलिम आहे. काय काय इकडे कोलिम जवळा दोन्ही पण नाव आहे त्याला, जवळा पण म्हणतात आणि कोलिम पण म्हणतात. हे बघा इकडे आजी आहे ना टोपल्यामध्ये ओतते आता तिकडे ना, ते बघा सर्व असतात ना महिला ते येतात आहेत आता टोपला नेण्यासाठी. हे बघा सर्व जवळा घालतात आहे तिकडे. आता काकी आहे ना ती टोपल्यावरती बघा जवळा घेऊन जाईल पूर्ण. हे बघ टोपला जवळ्याने टोपली भरलेली आहे, तेवढा टोपला घेऊन तेवढा लांब जायचा आता.
हातात वाचलाय
हे बघा
तो कागदार वर हे घे.
आता तिकडे कशा प्रकारे जवळाचं सुकत घालतात ना ते पण मी तुम्हाला दाखवतो. चला तुम्ही दाखवतो जवळा सुकत घालताना.
गेले
हे सर्व माणसं इथे बहुतेक जण आहेतच, प्रत्येक होडीच्या इथे ना 3-3 4-4 माणसं दिसतील. आणि तिकडे जवळा पण घालत नेतात ते बघा किती दूरपर्यंत नेतात ना जवळा घालायला, भरपूर चालायला लागतो. जवळच्या जवळ नाही आपली खलाटी, थोडा लांब पण न्यायला लागतो चालायला, नाही नाही बोलून तरी पण. बघा इथे सर्व आहेत ना जवळा घालतात सुकत. हे बघ सर्वांच्या इकडे ना ताडपत्रे आतरलेले आहेत ना प्रत्येकांचे, तिथे असे प्रकारे जवळा घालतात सुकत. तेव्हा तिकडे पण जवळा सुकत घालतात आहेत. बघ सर्व इकडे ना जवळा सुकत घालतात आहेत, ज्यांची ज्यांची ताडपत्रे आहे ना तिथे. हा बघ इकडे पण जवळा सुकत घालतात आहेत. इकडे बघा कांता आहेत ना जवळा घालतात बघा सुकत.
गेलो. यंदा झाली मी शूटिंग करते हो कोण
पहिल्यांदाच भेटलाय ना त्यामुळे दाखवतोय, नाही तर प्रत्येक जण म्हणतात की कोलिम कोल्यांना भरपूर भेटतो काय भेटतो. लोकांना सर्वांना समजायला पाहिजे ना की वर्षातून पहिल्यांदाच जवळा आलाय म्हणून. वर्ष पूर्ण फुकट गेला पण पहिल्यांदाच खाडीमध्ये जवळा आलाय. दरवर्षी येतो थोडाफार तरी, पण ह्या वर्षी पहिल्यांदाच भेटतोय जवळा, बरोबर ना कांता की?
हो पहिल्यांदा झालाय.
तर इकडे सर्व जवळा घालतात आहेत. हे बघा आजी आहे ना इकडे मावरा साफ करतात आणि कांताकीकडे पण देतात आहेत. आजी मावरा साफ करतेस ना आजी?
हो, मावरा साफ करते.
आजी मावरा साफ करते इथे. जी खेकडे विकडे असतात ना ही थोडी थोडी ती काढतात, नंतर काढली तरी पण चालतात, पण आता पण काढून घेतात कारण जवळा लवकर सुकतो. म्हणजे मागची एकदम साफ असली ना काढलेली मावरा, कोलिम लवकर सुकतो. इकडे बघा पंढरी काका आहे ना, त्यांची बायको आहे ना मिसेस, ती पण जवळा घालते इकडे. इकडे ताडपत्रीवर जवळा घालून घेते. हे बघा इकडे सिया पण आहे आणि सियाची आजी पण चालली जवळा घालायसाठी. बघा टोपली कशी घेऊन जातात बघा डोक्यावरती. इकडे शुभम पण येतो. शुभम काय दम लागला काय? शुभम हसतोय आहे. शुभम बघा पूर्ण टोपली भरून नेतोय लांब दूरपर्यंत. तर आपण बघूया किती खालती करून झालाय तो होड्यांमधून आपला जवळ असतो तो. सर्वजण आता बहुतेक तरी होड्या आहेत ना खालती करायला घेतात आहेत, पटापट पटापट आहेत. इकडे बघा इकडे पण आहे ना जो कोलमाचा जो खोला असतो ना तो पण आता खोलून घेतला आहे. आता पटापट पटापट काढत जातील.
ही आता पहिली डोल संपते.
पहिली डोल संपते ना बघा, पहिल्या डोलीतला मावरा आहे ना बघा पूर्ण संपला. आता दुसऱ्या डोलीतला तिकडे आहे ना वजा.
हा,
पहिल्या डोलीतला मावरा आहे ना सगळं वतून घेतला आता टोपल्यामध्ये. बघा
हे एंड झाली.
ही एक डोल होती बघा, ही या साईडला ठेवली ना ती पहिली डोल आहे आणि ही इकडे आता आहे ना दुसरी डोल आहे. तर दुसऱ्या डोलीचा मावरा अजून शिल्लक आहे. राजन दादाने वगैरे मस्त आयडिया केली, डायरेक्ट याच्यामध्ये ओतून टाकलं, पटापट पटापट टोपल्याने भरून येतात. आता फक्त धुवायला लागतोय तेच थोडं आहे आणि ओतायला लागतंय. तर हे बघा इकडे ना सर्वजण कोलिम आहेत ना जवळा तर सुकत घालतात आहेत, तुम्हाला मी दाखवलं प्रत्यक्षात. आणि या पक्षी मेहनत बघा किती असते ती पण तुम्हाला दाखवली. खूप अशी मेहनत आहे इकडे. हे बघा अशा प्रकारे जवळ असतो ना तर सुकत घालतात त्या कागदावरती. आपल्या इकडे खलाटी नाही आहे, त्यासाठी आपल्याला ताडपत्री घालायला लागतात. जर सिमेंटची खलाटी असली ना बांधलेली की काय टेन्शन नसतं एवढं. आणि तिकडे बघा अजूनसुद्धा आपलं काम चालू आहे. जिथे होडी आपण होडीमधून जो कोलिम जवळा आपण काढतो ना त्याचं अजूनसुद्धा काम चालू आहे इकडे. तर मित्रांनो तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवलं आपल्या आज बाणकोट खाडीमध्ये ना जो जवळा आलेला, तर जवळ्याने होड्या कशा भरून आल्या तुम्हाला दाखवलं. यावर्षी ना पहिल्यांदाच जवळ्याने होड्या भरून आल्यात आहेत, कारण वर्षी आहे ना पूर्ण फुकट गेलेला.
तर मी तुम्हाला दाखवलं यामागे किती मेहनत होती ती, कारण महिलांचा देखील आपल्याला खूप मदत लागते आणि पुरुषांची देखील, कारण खूप दूरवरून आपल्याला टोपली असते ना डोक्यावर घेऊन तिथपर्यंत जी ताडपत्रे आपल्या हातारली असते ना तिथपर्यंत सुकत न्यायला लागते. तर तुम्हाला मी याच्यामधले आपल्या कोळी लोकांमध्ये किती कष्ट असतात ना दाखवतो. आपण म्हणतो पैसा भेटतो, पण पैसा किती कष्टाने कमवला असतो ना तो तुम्हाला प्रत्यक्षात दिसतच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडत असतील ना तर आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मी तुमच्यापर्यंत अशा नवीन नवीन व्हिडिओ पुढे पोहोचवत राहीन. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.